मन सर्व विचारांचं मूळ आहे. मनापासूनच सर्व काही उत्पन्न होत असते. जर मनुष्य मळलेल्या मनाने, वाईट मनाने, अकुशल मनाने जर एखादं कार्य करत असतो, तर तो मनुष्य सदा सर्व काळ दुःखाला प्राप्त होत असतो. त्याच्या पाठीमागे तशाच प्रकारचं दुःख येत असते, ज्याप्रमाणे बैलांच्या पायाचा पाठलाग गाडीची चाके करत असतात. अगदी तशाच प्रकारचं दुःख त्या मनुष्यांच्या पाठीमागे येत असते. त्यामुळे सदा सर्व काळ जीवन जगत असताना आपल्या मनाला परिशुद्ध करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपलं मन जर परिशुद्ध असेल, निर्मळ असेल, आपल्या चित्तामध्ये कुठल्याही प्रकारचा विकार जर आपण निर्माण करत नसेल, तर खऱ्या अर्थाने आपण सुखाच्या मार्गाला प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे सदा सर्व काळ आपल्या मनाला आपण प्रसन्न करण्याचा प्रयत्न करावा. नमो बुद्धाय. जय.